आकाशचं बघा पावसाळ्यात काम चालू झालंय. जरा बारीक आहे अजून. सगळी झाडं व्यवस्थित लावला, खत पाणी घातला. आज त्याला वेळ मिळालाय, रविवार आहे. खत पाणी घातलंस? भिजत भिजत त्याची कामं चालू आहेत.
मोगरं घेऊन बघ कुठं आलं.
भरपूर मोगरं लागत होती, भरपूर फुलं लागत होती. मोगऱ्याची वेल भरपूर मोठी आली. आत्ता पाऊस थांबलाय. पाणी गणपती घरात आलीत की नाही फुलं आपल्याला भरपूर लागतात आणि झाडांना पण भरपूर येतात त्यावेळेला. त्यामुळे ते आता सगळी तयारी करायला लागलाय झाडांची, खत पाणी सगळं केलंय आता. हे कसलं झाड आणलंयस तू?
हा, अबोली कलर जास्वंद.
हे कसलं आहे? आपली ती लाल भडक आहे ती का लहान आहे?
ते डार्क आहे, हे अबोली कलर आहे.
आपली जास्वंदी आणलेलं आहे की नाही, लय छान आहे ती.
आणि इकडे हे आणले ते जरा वाळले.
गौरी, गवर आणली, गवर आपल्याला आता गौरीच्या वेळेला येते ना उपयोगाला.
गौरी.
लय आवड आहे झाडांची, भरपूर आवड आहे. किती झाडं केलंय बघा त्यानं, भरपूर केलंय झाडं. गवती चहा सुद्धा आणलाय त्याला, गवती चहा सुद्धा लय आवडते. बघा, बारीक कळ्या लागल्यात. हे तर झाड खूप छान होतं, जरा दुर्लक्ष करून न्यायला चालत नाही, त्याला खत पाणी लागतंच. तोडलास काही पानं ते का खाल्ली ती आळ्याने? अरे बापरे, कसलं भरलेलं होतं झाड हे. झाडांवर जरासुद्धा दुर्लक्ष करून चालत नाही, त्याला वेळ मिळाला नाही. ही कळी आहे ना, ना जास्वंदी खूप छान येते, लाल भडक जास्वंदी आहे.
मूळ वर आले ते सगळे.
अष्टगंध कलर आहे, खूप छान फुलं येते. हे खत आणाय गेलेला तो खत घेऊन आलाय. बारीक झिरमाट आहे. वार किती सुटले बघा. चिमण्या बघा त्या. तरी म्हटलं आवाज कुठे यायला लागलाय. झूम करतो. चिमण्या बघ किती खेळायला तिकडं वर.
चिमणा आला की आमचा.
<laughs> अगे अगे चिमणी चालते मी पहिल्यांदाच बघितली ती. छान आहे चिमण्या, खूप छान येते तिथं.
जसं आपल्याला खाणं पिणं लागतं तसं झाडांना पण लागतं खाणं पिणं. त्याला वेळच मिळत नाही, तर हे त्यालाच येते करायला, आम्हाला नाही येत, कारण ह्याला खूप झाडाची आवड आहे. हो वेल पानं बघा, ही खूप मोठी पानं आहे ती, आत्ता या लागलं आणि लहान पिल्लू बघा आमचा झाडांच्याकडे बघायला आलाय. दादा काय काम करायला पिल्लू? पिल्लू
पाऊस आला बारीक.
याला जर खत पाणी चांगलं घातलं की नाही फुलं चांगली येतील त्याला.
जरा कटिंग करायला पाहिजे,
कटिंग करणार आता तर श्रावणात पांढरी फुलं पाहिजे.
तेच करायला पाहिजे. कटिंग करून आलं आलं नाही तर नाही नाही.
चापा चापा पण खूप म्हणजे खाल्ले,
पण पाण्याचं फोटो दिसत मुळानं झालं.
मग ते आता कधी करणार?
हे झालं ना तर.
लगेच करणार होय. छोटी लुटकी आहेत ना असं ठेवते, पक्षी येऊन पाणी पितात. चिमणी आले. झाड इथं बघा येतात मस्त. फुलं झाड फुलं भरपूर मिळतात आता औषधाला. फुलपाखरू उडवायला. हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचे अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या मी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. कालच्यान आपला व्हिडिओ चालू आहे. चला किती वाजलेत बघा, 11 वाजून 10 मिनिटं झालेले आहे. मी आज करणार आहे गवारीची भाजी, तीही kharda गवारी करणार आहे. इथं कढई पण ठेवलेली आहे, गॅस पण चालू केलेला आहे, कढई सुद्धा गरम झालेली आहे. पहिला गवारी स्वच्छ धुवून घेते मी 2-3 पाण्यानं. स्वच्छच आहे गवारी, इतकी छान आहे गवारी, एकदम कवळी झार आहे गवारी. चला गवारी आपण चांगली भाजून घेऊया. कढई पण गरम झालेली आहे. आता ह्या गवारीला की नाही डाग पडूसपर्यंत जरा भाजून घ्यायची, चांगली चटचटीत भाजून घ्यायची. आणि काल तुम्हाला मी दाखवलेलंच आहे तो कसा झाडांची निगा राखतोय, खत पाणी घालतोय, फवारणी करतोय, सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. रविवारचा दिवस तो निवडतोय, कारण की त्याला रविवार सुट्टी असते, तो रविवारचा एक आठवड्यातनं तर तो झाडांसाठी देतच असतो. इतकी झाडं आवडतात त्याला. आता एका ताईची कमेंटचे उत्तर मी देते. एका ताईनं कमेंट केली की सकाळी मी जो व्हिडिओ टाकते ना ते त्यांना बघायला वेळ नाही आहे. मग मी म्हणते तुम्ही बघतायच कशाला, बघत जाऊ नका ना. भरपूर असं व्हिडिओ आहे ते तुम्ही बघत जावा. आणि मी उत्तर द्यायची काहीच गरज लागली नाही, इतकं छान उत्तर दिलेले ते एका ताईनं खूप छान त्यांना उत्तर दिलेले आहे. कसं असतं, एक स्त्री जर पुढं जात असली तर एक स्त्रीच मागं ओढत असते. तसं करू नका ताईनो, प्रत्येक स्त्रीला पुढं जाऊ दे, तुम्ही पण जावा पुढं, सगळ्यांना सगळी घेऊन चला पुढं. तेल घालायचं, जरासं तेल घालायचं म्हणजे लगेच भाजलं जातं गवारी चांगली चटपटीत. असंच असतात बायका, एखादी स्त्री जर पुढं जात असेल ना तिला ओढायची कामं असतात त्या लोकांची, त्यामुळे आपण लक्ष एवढं द्यायचं नाही, आपलं काम काय आहे ते काम करत राहायचं. गवारी चांगली भाजलेली आहे. इथं मी 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे, कारण की गवारी जास्त आहे. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये कांदा आणि टॅमॅटो घालायचं. तुम्ही जिरं मोहरी सुद्धा फोडणी देऊ शकता, पण मी देणार नाही. तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही देऊ शकता. मी एकदम साधे आणि सिंपलच करायला लागले. कांदा आणि टॅमॅटो चांगलं भाजून घ्यायचं. कांदा आणि टॅमॅटो चांगला भाजलेला आहे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. खरडा गवारी करायला लागले त्यामुळं मिरची यात घालायची. आणि तुमच्याकडे जर खरडा असला तरी सुद्धा तुम्ही घालू शकता. हे चेचून घातलेलं आहे. मसाला सगळा चांगला भाजून घ्यायचा. चांगला मसाला भाजलेला आहे. ह्यामध्ये सगळी मसाले घालायचे आपण. हळद, हिंग, चवीपुरतं मीठ, सगळा मसाला भाजून घ्यायचा चांगला. किती छान मसाला भाजलाय बघा. यामध्ये आता ही भाजलेली गवारी घालायची. ह्या गवारीमध्ये कोण कोण मुगाची डाळ पण घालतात, तर मी मुगाची डाळ घालणार नाहीये, शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. मुगाची डाळ पण घातली तर सुद्धा चालते, तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट घालायचं नसलं तरी, आणि दोन्ही पण घातलं तरी सुद्धा चालते. भाकरीसोबत तर खूप छान लागते. चपाती करणार आहे, मुलांना चपातीच पाहिजे आहे गवारी बरोबर. त्यामध्ये पाणी घालायचं, थोडंच पाणी घालायचं, नाहीतर किचकिचीच होत्या भाजी. गॅस बारीक केलेला आहे आणि आता शिजवून घेऊया गवारी छानपैकी. गवारी शिजत आलेली आहे, त्यावेळेलाच मी शेंगदाण्याचं कूट घालते. भाजी पण झालेली आहे, खूप छान भाजी लागते, त्यानं नक्की ट्राय करा. खूप चव येते अशी भाजी खाल्ली की. यावर जर असं खोबरं असलं तर सुद्धा, वल्लं खोबरं जे खिसलेलं असतं ना ते घातलं तर सुद्धा चालते, माझ्याकडे नाही आहे. तर मी आमटीला पण फोडणी टाकलेली आहे. चपात्या पण माझ्या झालेल्या आहेत. जराशी तब्येत बिघडलेली आहे ताईनो, जरा समजून घ्या. ज्या व्हिडिओला नावं ठेवल्यात म्हणजे बघायला वेळ नाही आहे त्यांना.
त्या व्हिडिओला व्ह्यूज बघा किती आहेत, लाईक बघा किती आहेत, कमेंट किती छान आहेत बघा. आणि सपोर्ट कमेंटसुद्धा आहे. सपोर्ट कमेंट तर इतकं छान ताईनी मला दिलेलं आहे. असा सपोर्ट करत राहा. चला इथंच व्हिडिओ एंड करते मी. ज्या ताईंनी सपोर्ट केलेला आहे, छान छान कमेंट केलेली आहे, दादानी सुद्धा खूप छान सपोर्ट दिलेले आहे, त्यांचं सर्वांचं मी मनापासून धन्यवाद करते. चला आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय.